हरिओम. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मी आहे डॉक्टर विजया कदम. आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन येते आहे, तो म्हणजे षटकर्म किंवा शुद्धिक्रिया. ज्या शुद्धिक्रिया योगाभ्यासामध्ये तुम्ही आसन प्राणायाम करण्यापूर्वी ह्या ज्या शुद्धिक्रिया करायला सांगितल्यात, षट म्हणजे सहा, सहा कर्म करायला सांगितलेत, सहा प्रकारच्या शुद्धिक्रिया सांगितलेल्या आहेत. तर ते कोणत्या सहा प्रकारच्या शुद्धिक्रिया आहेत आणि त्यात आपली आज आपण जी बघणार आहोत ती म्हणजे धौती क्रिया. तर महत्वाची धौती, बस्ती, नेती, नवली, त्राटक, कपालभाती अशा ह्या सहा शुद्धिक्रिया किंवा सहा षटकर्म सांगितलेले आहेत. आता जे आपल्या महत्वाची जे हटयोगाचे ग्रंथ आहेत, हटयोग प्रदीपिका, घेरंड संहिता, याच्यामध्ये ह्याचं वर्णन अतिशय विस्तृतपणे केलेलं आहे की हटयोगाचा अभ्यास करताना तुमचं शरीर आधी शुद्ध असणं गरजेचं आहे. त्यासाठी ह्या शुद्धिक्रिया सांगितलेल्या आहेत, जेणेकरून जे काही मल तयार झालेले असतात किंवा टॉक्झिन्स तयार झालेले असतात ती काढून टाकण्यासाठी ह्या शुद्धिक्रिया सांगितलेल्या आहेत. त्यातल्या आज आपण जे बघणार आहोत धौती क्रिया, अंतर्धौती म्हणजे आतड्यांची स्वच्छता. त्यातली जी महत्वाची शुद्धिक्रिया आहे ती म्हणजे shankhaprakshalan. शंखाचा आकार कसा वेटोळ्याप्रमाणे असतो तशी आपल्या आतड्याची रचना वेटोळ्याप्रमाणे असते. शंखाच्या टोकातून वरून पाणी सोडलं तर ते खाली गोलाकार रीतीने पडत असतं. त्या पद्धतीनं ह्या शुद्धिक्रियेमध्ये पाणी आपल्याला तोंडावाटे घेऊन आपल्याला गुदद्वारावाटे किंवा ॲनस थ्रू बाहेर टाकले जाते. त्यामुळे ही आतड्यांची शुद्धता केली जाते. ही आतड्यांची शुद्धता ह्याला shankhaprakshalan असं नाव दिलेलं आहे. तर ही shankhaprakshalan शुद्धिक्रिया आपण आज बघणार आहोत कशी करायची. खरं तर ग्रंथांमध्ये असं वर्णन आहे की जी पाणी पिऊन आपल्याला अखंड अखंड पाणी प्यायचे आणि नवली करून ते अधोमार्गे काढायचे, पण आत्ताच्या काळामध्ये हे करणं शक्य नाही. त्यामुळं आत्ताच्या काळामध्ये किंवा मॉडर्न युगामध्ये आपल्याला काय करता येईल ह्यासाठी BSYचे स्वामी सत्यानंद सरस्वती गुरुजी यांनी ह्याच्यामध्ये काही आसनांची उपाययोजना केली की आसनांद्वारे आपण ते पाणी खालच्या दिशेने ढकलू शकतो आणि ती आसनं कोणती तेच आपण आज पाहणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला आपल्याला लागणार आहे गरम पाणी. गरम पाणी आपल्याला कोमट पाणी घ्यायचे, खूप कडक पाणी नाही घ्यायचे. त्याचबरोबर लिंबाचा रस, आता ज्यांना खूप ॲसिडिटी आहे त्यांनी थोडं कमी रस वापरायचा आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला मीठ वापरायचं आहे. मिठाचा रोल शुद्धिक्रियामध्ये आतड्यांमध्ये आतमध्ये असलेला जो मल आहे तो ऑस्मॉटिक प्रेशर क्रिएट झाल्यामुळे आतला मल निघून जायला मदत होती. तर यासाठी आपल्याला लिंबाचा रस लागणार आहे, साधारणपणे 1 लिटरला 5 ते 10 ml रस लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला मीठ लागणार आहे, टेबल सॉल्ट, जे की 5 ग्रॅम आपल्याला लागणार आहे 1 लिटरला. तर अशा पद्धतीने पाणी तयार करून घ्यायचं आणि आपण आता आसनं पाहूयात.
तयार झालेलं मिश्रण आपल्याला 200 mlचा ग्लास असे 2 ग्लास पाणी प्यायचे आपल्याला. सरबत जे तयार केले आपण ते हे आता दाखवल्याप्रमाणे हनुमानासनमध्ये बसून प्यायचं आहे पाणी. हे पाणी पिल्यानंतर आपल्याला पहिलं आसन करायचं आहे ते म्हणजे ताडासन. ताडासन करताना 6-6 वेळा आपण प्रत्येक आसन करणार आहे. श्वास घेत वरती हात आणि पाय आपल्याला ताणून घ्यायचे आहेत. त्याचा पुढचं आसन आहे ते म्हणजे विस्तृत ताडासन. डाव्या बाजूला 6 वेळा आणि उजव्या बाजूला 6 वेळा. श्वास घेत सेंटरला यायचे, श्वास सोडत सोडत एकदा डावीकडे, पुन्हा श्वास घेत मध्ये आणि श्वास सोडत सोडत पुन्हा उजवीकडे. अशा पद्धतीने आपल्याला जेवढा ताण इथं घेता येईल, स्ट्रेच घेता येईल तेवढा घ्यायचा आहे. दोन्ही पायामधलं अंतर आपण वाढवलेलं आहे. आता त्याच्या पुढचं जे आसन आहे ते म्हणजे हस्तकटी चक्रासन. हस्तकटी चक्रासन करताना दोन्ही पायामध्ये आपल्याला थोडं 1-1.5 फुटाचं अंतर घ्यायचंय, कमरेतनं वळायचंय आणि मागच्या पायाची टाच आपल्याला पाहण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर मानेला बिलकुलही जर्क नाही द्यायचा, तर कमरेला पीळ आपल्याला इथं अपेक्षित आहे, म्हणजे त्याचा प्रेशर आपल्या आतल्या आतड्यांवरती, आपण जे पाणी पिलं त्याच्यावरती प्रेशर आपल्याला इथं मिळून जातं. तर त्या पद्धतीने आपल्याला हा कमरेला पीळ देत हस्तकटी चक्रासन हे आसन करायचंय. 6 डाव्या बाजूला आणि 6 उजव्या बाजूला ह्या पद्धतीने आपण आसन करणार आहोत. ह्या पद्धतीनं चौथं आसन, हे तिसरं आसन झालं. आता पुढचं आसन आहे ते म्हणजे तिराईत भुजंगासन. हे करताना पोटावर झोपून घ्यायचे, दोन्ही पायामध्ये एक फुटाचं अंतर घ्यायचे, तर टाचा चौडे उभे ठेवायचे, डावीकडून उजव्या पायाची टाच पाहायची आणि उजवीकडून डाव्या पायाची टाच पाहायची. अशा पद्धतीनं कमरेला इथं पीळ बसतोय पहा साईड वाईजला, आणि त्यामध्ये आपल्याला पोटाला इथं जास्तीत जास्त ताण घेता येतो, जे की आतडे आपले जे लहान आतडे आहेत वळावळ्यांच्या फॉर्ममध्ये ते पाणी पुढे ढकलण्यासाठी आपल्याला निश्चितच फायदा होतो. त्याच्या पुढचं आहे उदराकर्षण आसन किंवा ह्याला शंखासन पण म्हटलं जातं. याच्यामध्ये आपल्याला पोटावरती दाब घ्यायचा आहे, आपल्याला डाव्या पायाच्या गुडघा उजव्या पायाच्या घोट्याला लावायचा, असं अल्टरनेट करायचंय आणि कमरेतनं वळून घ्यायचंय आणि वरचा जो पाय आहे तुमचा तो पोटाजवळचा दाबून घ्यायचा आहे. इथं आपल्याला श्वास सोडत खाली घ्यायचंय, श्वास घेत वर यायचंय. अशा पद्धतीने आपल्याला हे उदराकर्षण आसन करायचं आहे. आता शेवटचं सहावं आसन ते म्हणजे काकपाद आसन. काक म्हणजे कावळा. कावळा जसं चालतो त्या पद्धतीने आपल्याला इथं चालायचं आहे. आता आज इथं आपल्याला चालताना दोन्ही पायाचा अंतर घेऊन एक पाय पहिल्यांदा गुडघा जमिनीला टेकवण्याचा प्रयत्न करायचा व दुसरा पायाचा गुडघा, अशा पद्धतीने हे 12 पाऊल आपल्याला चालून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला हे पाणी कंटिन्युअस, आता 2 सेट झाले, 2 ग्लास पाणी पिले, पुन्हा 2 सेट्स करायचे. अशा पद्धतीने हे कंटिन्युअस प्रोसेस करायचे. आता पाणी अधोमार्गाने यायला लागलं म्हणजे पहिला आपल्याला टॉयलेटचा कॉल आला की मग थांबायचं आहे आणि आपल्याला जो पहिला कॉल आला की तेव्हा थांबल्यानंतर आपल्याला हा लघु शंख प्रक्षालन ही शुद्धिक्रिया होती. जेव्हा आपण पूर्ण शंख प्रक्षालन करणार आहोत, जेव्हा आपण वरून पाणी जेवढं आपण पिणार आहोत क्लिअर तेवढंच पाणी अधोमार्गे यायला पाहिजे, तिथपर्यंत आपल्याला हे सेट्स करायचे असतात. हे साधारण प्रत्येकाच्या आंत्रलहरीवर अवलंबून राहतात.
परंतु शंखप्रक्षालनाचा अभ्यास मात्र करताना तज्ज्ञ मार्गदर्शकाच्या खालीच करणं गरजेचं आहे, योग्य गुरुच्या मार्गदर्शनाखाली करणं गरजेचं आहे. जरी तुम्हाला ही आसनं, मी एक आसनं कळावीत म्हणून ह्या आसनांचा व्हिडिओ केलेला आहे. या आसनांचा अभ्यास तुम्ही इतर वेळीही करू शकता, ज्याचा फायदा तुम्हाला निश्चितच होणार आहे.
या आसनांचे इतरही फायदे आहेत. त्याचबरोबर कोणी करू नयेत ही शुद्धिक्रिया, तर महत्वाचं कॉन्ट्राइंडिकेशन शंखप्रक्षालनसाठी महत्वाची लक्षात घ्या. ज्यांना कोणाला गॅस्ट्रिक अल्सर असेल किंवा अल्सरेटिव्ह कोलायटिस असेल त्यांनी ही शुद्धिक्रिया करू नये. वय वर्ष 65 वर्ष आणि 16 वर्षाच्या आतील मुलांनी सुद्धा ही शुद्धिक्रिया करू नये. ज्यांना हाय बीपीचा त्रास असेल, ब्लड प्रेशरचा काही त्रास असेल, त्याचबरोबर हृदयाचं काही मोठं ऑपरेशन किंवा हृदयाचा मोठा हृदयविकार ह्यासारखे काही तीव्र स्वरूपाचे आजार असतील त्यांनी सुद्धा ही शुद्धिक्रिया करू नये. तसंच प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा ही शुद्धिक्रिया कॉन्ट्राइंडिकेटेड आहे. त्याचबरोबर जर मासिक पाळी चालू असेल तेव्हा सुद्धा ही शुद्धिक्रिया करू नये. तर ह्या शुद्धिक्रियेचे इतरही फायदे भरपूर आहेत, जसे की कॉन्स्टिपेशन ज्यांना आहे त्यांच्यासाठी तर निश्चित उपयोगीच आहे, पण त्याचबरोबर वेट लॉससाठी सुद्धा ही शुद्धिक्रिया खूप महत्वाची आहे. लिव्हर क्लिन्झिंग आपल्याला ह्या शुद्धिक्रियेमध्ये मिळतं. आतडी स्वच्छ होतातच, त्यामुळे मल आपला बाहेर निघून जायला मदत होते. त्यामुळे अंतर्धौती ही जी शुद्धिक्रिया सांगितली आहे तर आतड्यांची धौती किंवा शुद्धता किंवा धुणं धुतल्याप्रमाणे जसं आतलं आपलं आतडं स्वच्छ होतं, हा फायदा आपल्याला खूप मोठा होतो. ही आसनं तुम्ही करून बघा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमच्या कमेंटची मी वाट पाहते आहे. तुम्हाला काय अनुभव आला हे सुद्धा माझ्याशी शेअर करा. Thank you so much.